नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं All Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. जशा सुविधा वाढतात, जसं ऑनलाईन पेमेंट वाढते, त्याच प्रमाणात त्याचे धोकेसुद्धा वाढतात. माझ्यासोबत हा तिसरा स्कॅम होता. पहिला जो होता तो फोनपेचा होता, दुसरा जो होता तो फेसबुकचा होता आणि तिसरा जो आज सकाळी कॉल आला त्या कॉलवरून होता. माझ्या पत्नीचा एक छोटा व्यवसाय आहे आणि ते गुगलवर रजिस्टर्ड आहे आणि त्याचा संदर्भ घेऊन त्या चोरट्यांनी कॉल केला. कॉल केल्याच्यानंतर महिलांचा बिझनेस असल्यामुळे त्यांनी बरोबर आज तुम्ही आणि मी किंवा आपण सगळे भारतीय सगळ्यात जास्त आदर करतो ते भारतीय आर्मीचा, म्हणजे इंडियन आर्मीचा. आणि तुमच्यासोबतसुद्धा असं स्कॅम झालेलं असू शकते, तुमचासुद्धा अनुभव असू शकते. तर त्याने काय केलं, माझी पत्नी तुमच्याकडे येईल आणि मी तुमच्या फोनपेवर 6,000 रुपये पाठवतो, ते माझ्या पत्नीला द्या. तर आम्हालासुद्धा बरं वाटलं की एक इंडियन आर्मी कुठलं तरी आपल्याच कॉलनीतलं वगैरे असेल आणि ओळखीने फोन केला असू शकते. आम्ही त्याची विनंती मान्य केली आणि लगेचच त्याने माझा नंबर मागितला, मी माझा नंबर दिला आणि 6,000 रुपये त्यांनी माझ्याकडे टाकल्याचा मेसेज आला. मेसेज आला म्हणतो आहे काय, मेसेज आला. आणि तरीही आपण शंकेखोर असलं पाहिजे पैशाच्या बाबतीत, म्हणूनच मी त्याला 2 मिनिट वेट कर म्हटलं. तर ते म्हणे मेसेज आला का? म्हटलं हो मेसेज आला मला. तर मेसेज आल्याच्यानंतर एक काम करा म्हणे, मला माझ्या पत्नीला 4,000 रुपये द्यायचे, 2,000 रुपये मला परत तुम्ही रिटर्न करा, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. मला थोडीशी शंकेची पालचूक चुकली, मी म्हटलं स्कॅनर पाठवा. स्कॅनर पाठवल्याच्या नंतर मी परत माझ्या फोनपेमध्ये गेलो, कारण फोनपेची कुठलीही मला नोटिफिकेशन आलेली नव्हती, फक्त मेसेज आला होता. आणि तो मेसेज तुम्हाला मी आता स्क्रीनवर डिस्प्ले करतो. फक्त मेसेज आला, your account credited to XYZ जे असेल ते 6,000 रुपये. परंतु फोनपेमध्ये गेल्याच्यानंतर फोनपेमध्ये हिस्ट्री पाहिल्याच्यानंतर कुठेही तसं नव्हतं आणि त्यामुळेच मी त्याला परत कॉल केला. म्हटलं सर तुमचा जो पैसा आहे ते काही फोनपेमध्ये आलेला नाही. नाही म्हणे सर ते येईल थोड्या वेळानं, तुम्ही काय करा या स्कॅनरवर सध्या 2,000 रुपये पाठवा. आणि पुढील संभाषण मी केलं. म्हटलं सर असं का करता, इंडियन आर्मीवर आम्ही सगळ्यात जास्त विश्वास करतो स्वतःपेक्षा, आणि इंडियन आर्मीचं नाव का खराब करताय तुम्ही? त्यांचा फोटो वापरून, त्यांचा लोगो वापरून, त्यांचे झेंडे वापरून हे सगळं तुम्ही का करताय, कशासाठी करताय? आणि मागचा एक फोन होता तो मला 15 मिनिट बोलला होता. तर त्याने सांगितलं सर आमच्याकडे स्किल आहे, आम्ही आरामात 50,000 ते 1 लाखापर्यंत आरामात कमावतो, आमच्याकडे स्किल आहे, बेरोजगारी खूप भरपूर आहे, आम्ही हुशार आहोत, परंतु आम्हाला नोकरी नसल्यामुळे आम्ही तसं करतो आहे.
तर असो, हा भाग वेगळा आहे बेरोजगारीचा वगैरे, परंतु याने काय केलं, माझ्याकडनं 2000 रुपये मागण्यासाठी एवढी मोठी खटाटोप केली. त्यामुळे हे 2000 रुपये होते, माझ्या मागच्या अशाच कॉलवरून 28,000 रुपये जाणार होते. परंतु तेव्हासुद्धा थोडंसं आपण सतर्क राहायला पाहिजे. या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला मी हे सांगू इच्छितो की कुठलीही गोष्ट ऑनलाईन, सध्या जग आहे, कुठलीही गोष्ट पडताळून पाहिल्याशिवाय आपण त्या गोष्टीच्या समोर जायचं नाही. आपला या व्हिडिओच्या माध्यमातून एखादा असा स्कॅम जर वाचला किंवा आपण अशा एखाद्या स्कॅममध्ये फसले नाही तरीसुद्धा माझ्या व्हिडिओचं सार्थक झालं असं मला वाटेल. त्यामुळे आपण सतर्क राहावं. पुन्हा लवकरच भेटू अशा नाविन्यपूर्ण एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.